नेत्यांसाठी पायघड्या आणि छातीवर टॅटू काढणाऱ्या पोरांनी कधी थकून आलेल्या बापाला तांब्याभर पाणी तरी दिलंय का? नेत्यांच्या पुढे पुढे करून स्वतःच्या बापाच्या कष्टाकडे दुर्लक्ष करून पुढाऱ्यांना दैवत मानणाऱ्या अवलादींचा जन्मदात्या बापाला पण राग येणार नाही म्हणजे नवलच नाही का? थकून भागून आलेल्या बापाला कधी तांब्या भरून पाणी न देणाऱ्या मुलाला जेव्हा नेत्याच्या मागे पुढे फिरताना आणि त्यांच्यासाठी पायघड्या घालताना पाहून त्या बापाचं काळीज काय बरं म्हणत असेल? बरं, स्वतःला हा रुपया कमवायची अक्कल नाही, नेट बॅलन्ससाठी पैसे बापाकडून घेतो आणि मोठेपणा नेत्यांचा करतो. असा प्रकार आता अलीकडील काळात खूप वाढला आहे. आपल्यासाठी काबाड कष्ट करून रक्ताचे पाणी करणाऱ्या बापाला आपण कधी काळजीपूर्वक चौकशीही करत नाही. नेता आजारी पडला तर हाच कार्यकर्ता नेत्याला भेटायला पार हॉस्पिटलमध्ये जातो. साहेब लवकर बरे व्हा, तुमची आम्हाला गरज आहे. लगेच देवाकडे साकडे मागतो. साहेबांना बरे कर लवकर देवा, पायात चप्पल घालणार नाही, जेवणार देखील नाही. अजून काय काय नवीन साकडे घालून नेत्यांबद्दल इतकी आपुलकी, प्रेम की त्या प्रेमाला चॅलेंज नाही. इतकं प्रेम नेत्यांवर दाखवून शेवटी पदरात काय पडते? फक्त त्यांची सहानुभूती. तोच नेता जेव्हा खरंच अडचण असेल तेव्हा फोन बंद करून कुठे तोंड खुपसून पडलेला असतो आणि त्याच्यावर आपल्या बापापेक्षा जास्त प्रेम करता राव तुम्ही. कीव येते तुमच्या असल्या सडक्या मानसिकतेची. बापाच्या जीवावर स्टार्चचे कपडे आणि नेत्यासाठी देवाकडे साकडे. नेत्याच्या वाढदिवस असला की साहेब तुम्हाला उदंड आयुष्य लाभो म्हणून देवाकडे साकडे घालून आपण किती साहेबांचे कट्टर कार्यकर्ते आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न हे दिवटे करतात. परंतु बाप कष्ट करून घरात कमवून आणतो, राब राब राबतो, त्या बापाच्या कमाईवर स्टार्चचे कपडे अंगावर घालतो, त्या बापाला उदंड आयुष्यासाठी आपण कधी देवाला साकडं घालतो का? बोलणं नक्कीच कटू वाटत असेल, परंतु ही सत्य परिस्थिती आहे हे नाकारू देखील शकणार नाही. यासाठी सर्वसामान्य घरातील युवकांना एकच आव्हान असेल की उद्योग व्यवसाय करून खूप मोठे व्हा आणि जितका वेळ आणि जीव लावता नेत्यांना तितकाच वेळ व्यवसाय आणि स्वतःच्या प्रगतीसाठी लावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल या ऑप्शनवरती सिलेक्ट करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.